महाविद्यालयात जाणाऱ्या अल्पवयीन मुलीला एकतर्फी प्रेमातून एकाने चाकू मारून जीवघेणा प्रयत्न करीत असताना वेळीच ऑटो चालकांनी धाव घेतल्याने मुलगी थोडक्यात बचावली. अशात राजापेठ पोलिसांनी ऑटो चालकांची कामगिरी बघून अनेक ऑटो चालकांचा सन्मान केला. पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते शाल श्रीफळ देऊन ऑटो चालकांचा सत्कार केला.
31 जुलैच्या सकाळी राजापेठ अंडर बायपास मार्गातून महाविद्यालयात जाणाऱ्या अल्पवयीन मुलीला गाठून एकाने तिच्या गळ्यावर चाकूने वार करीत असताना अल्पवयीन मुलगी जोरात किंचाळली. अशातच राजापेठ चौकामध्ये उपस्थित असलेल्या काही ऑटो चालकांनी तत्काळ धाव घेऊन त्या हल्लाखोराला तत्काळ ताब्यात घेऊन पोलिसांच्या स्वाधीन केल्याने मुलीचा थोडक्यात जीव बचावला. अशातच राजापेठ येथील ऑटो चालकांची तत्परता बघून राजापेठ पोलीस स्टेशनच्या वतीने 2 ऑगस्टच्या सायंकाळी राजापेठ पोलीस स्टेशन येथे अनेक ऑटो चालकांचा सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला. यावेळी पोलीस उपायुक्त गणेश शिंदे यांच्या हस्ते ऑटो चालकांना शाल श्रीफळ देऊन त्यांचे अभिनंदन करण्यात आले. सत्कार कार्यक्रम वेळी ऑटो चालक चंद्रकांत आटले, शंकर विश्वास मेश्राम, विनोद वामन काळे, संतोष लालमन कुरोटीन, सुनील भालचंद्र अग्रवाल, अक्षय भीमराव शिरसाट, सुभाष पंजाब जोडेकरसह विनोद विष्णुपंत भाकरे यांचा सन्मान करण्यात आला.
दिनांक 31 तारखेला राजापेठ पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सकाळी 8:30 8:45च्या सुमारास एका युवतीवर, अल्पवयीन युवतीवर चाकू हल्ला तिच्या एकतर्फी प्रेमातून तिच्या ओळखीच्या एका मुलाने केला. या प्रकरणी घटनास्थळावर हजर असणारे शंकर मेश्राम, विनोद काळे, संतोष फुरोटिया या तिघांनी, हे रिक्षा चालकाचा व्यवसाय करतात, या तिघांनी त्या ठिकाणी ही घटना प्रत्यक्ष घडत असताना त्या ठिकाणी जाऊन त्या मुलीला वाचवलं आणि त्या हल्लेखोराला ताब्यात घेऊन त्याला पोलिसांच्या ताब्यात दिलं आणि दरम्यानच्या काळामध्ये त्या पीडितेला सुद्धा उपचारासाठी इस्पितळात नेलं. त्याचबरोबर सुनील अग्रवाल, अक्षय शिरसाट, सुभाष जोडेकर आणि विनोद भाकरे यांनी सुद्धा त्या घटना घडत असताना पाठलाग करून त्या मुलाला पकडायला मदत केली आणि त्या मुलीला वाचवायला मदत केली. अशा प्रकारे हे जे रिक्षा चालक आहेत ते सुद्धा एक प्रकारचा युनिफॉर्म घालतात आणि ते सुद्धा पोलीस मित्र आहेत. आणि अशाच या भूमिकेतून जर नागरिकांनी या घटनेकडे बघितलं तर आपला संपूर्ण amravati शहर आणि समाज हा गुन्हेमुक्त होण्यासाठी अधिक चांगल्या पद्धतीने मदत होईल. ज्याच्यामध्ये ज्या पोलिसिंगमध्ये नागरिकांचा सहभाग असेल आणि जिथं नागरिक इतर नागरिकांच्या सहकार्यासाठी, सुरक्षेसाठी पुढे येतील, अशा सगळ्या नागरिकांचा आम्ही याच्यातून अभिनंदन करतो. या सर्व रिक्षावाल्यांचा जो समूह आहे, ग्रुप आहे, त्यांचं सुद्धा अभिनंदन करतो. त्यांचा आम्ही एक छोटासा छोटेखानी सत्कार समारंभ सुद्धा या ठिकाणी घेतला की जेणेकरून त्यांच्या कार्यातून अनेक चांगल्या लोकांनी प्रेरणा घेऊन आपल्या आजूबाजूला घडणारा कोणत्याही प्रकारचा गुन्हा असो तो आमच्यापर्यंत आणला आणि गुन्हा घडतेवेळी जर नागरिकांनी त्या कोणत्याही व्हिक्टीमला मदत केली तर आपल्याला नक्कीच आणखीन चांगलं चित्र समाजाचं बघायला मिळेल. सोशल मीडियाच्या या जमान्यामध्ये असं बऱ्याच वेळा होतं की काही उत्साही लोक केवळ घटनेचं चित्रीकरण करतात आणि स्वतः मदतीला मात्र पुढे जात नाही, परंतु यांनी न घाबरता त्याला मदत केलेली आहे पीडितेला आणि तिचा जीव वाचवलेला आहे. याकरता मी त्यांचं amravati पोलीस आयुक्त सरांच्या वतीने आणि amravati पोलीस दलाच्या वतीने पुन्हा अभिनंदन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.
सत्कार कार्यक्रमाला राजापेठ पोलीस निरीक्षक सह अनेक पोलीस कर्मचारी उपस्थित होते.